सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, नायगाव तालुक्यात मराठा समाजाचा बंद, रंजीत वसंतराव चव्हाण यांचा पाठिंबा. मराठा आरक्षणाच्या न्याय हक्काच्या लढ्यासाठी सकल मराठा समाजाने आज दिनांक दोन सप्टेंबर नायगाव तालुक्यात बंदची हाक दिली. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर सुरू केलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी हा बंद पुकारण्यात आला. या बंद आंदोलनात नांदेड जिल्ह्याचे खासदार हेमंत पाटील यांचे बंधू व खासदार प्रतिनिधी रंजीत वसंतराव चव्हाण यांनी हजेरी लावून पाठिंबा दिला. यावेळी सकल मराठा समाजाचे नेते यादवराव पाटील शिंदे, संजय पाटील चव्हाण, पांडू पाटील चव्हाण, माणिक पाटील चव्हाण, बंटी पाटील शिंदे, अजिंक्य पाटील कल्याण, विश्वंभर पाटील कल्याण, प्रकाश पाटील भरकड, साई पाटील मोरे यांसह मोठ्या संख्येने मराठा बांधव व तरुण उपस्थित होते. या बातमीचा आढावा आमचे नायगावचे प्रतिनिधी शिवाजी पांचाळ यांनी घेतला आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. हक्काचं, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय, जय, जय.